खुशखबर, खुशखबर, खुशखबर! बँक ऑफ महाराष्ट्र घेऊन आले आहे मुदत ठेवींवर आकर्षक व्याजदर. तीनशे सहासष्ट दिवसांसाठी सात पूर्णांक पंचेचाळीस टक्के व्याजदर, पाचशे पंचावन्न दिवसांसाठी सात पूर्णांक चाळीस टक्के आणि सातशे सत्याहत्तर दिवसांसाठी सात पूर्णांक पंचवीस टक्के व्याजदर. तसेच ज्येष्ठ नागरिकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. मग त्वरा करा आणि आपल्या जवळच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेशी संपर्क साधा. ही योजना मर्यादित कालावधीसाठीच लागू आहे. Association of State Road Transport Undertaking या केंद्रीय संस्थेअंतर्गत संपूर्ण देशातील परिवहन उपक्रमामार्फत चोवीस जानेवारी हा चालक दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मालेगाव येथील एस टी आगारात देखील चालक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदर प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी मालेगाव आगाराच्या आगार व्यवस्थापक मनीषा देवरे या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून सायने बुद्रुक येथील माध्यमिक विद्यालयाचे उपमुख्याध्यापक हिरे हे होते. स्थानक प्रमुख दीपक रामराजे, कार्यशाळा अधीक्षक योगेश कोल्हे, हेड मेकॅनिकल दिलीप गायकवाड आदी व्यासपीठावर उपस्थित होते. सदर प्रसंगी ज्याप्रमाणे महाभारतात श्रीकृष्णाने लढवय्यापेक्षा सारथी होऊन महत्त्वाची भूमिका पार पाडली, त्याचप्रमाणे एस टीचे चालक देखील आगारात महत्त्वाचे कार्य पार पाडत असतात, असे मनोगत आगार व्यवस्थापक मनीषा देवरे यांनी व्यक्त केले. चालक दिनानिमित्त उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या चालकांचा सत्कार देखील करण्यात आलाय. त्याचसोबत उपस्थित चालकांचा देखील सत्कार करण्यात आला. तसेच हेड मेकॅनिकल दिलीप गायकवाड व दिलीप राजेंद्र पाटील यांचा देखील उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल सत्कार करण्यात आला. सदर प्रसंगी वाहतूक निरीक्षक अनिकेत ढगे, अमोल गांगुर्डे, सहाय्यक वाहतूक निरीक्षक बागुल तसेच दीपक पवार, अरुण खैरनार, गवळी, बापू कोकाटे, इस्माईल शहा, निकम आदी चालकांसोबतच सुमित पवार, चंद्रकांत बेलदार, किशोर मोरे, सविता पाटील, सुमय्या अन्सारी आदी वाहक देखील उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हेड मेकॅनिकल दिलीप गायकवाड यांनी केले. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रभाकर सोळंकी, मालेगाव.
आज आपण चालक दिनानिमित्त या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाकरता आपल्या आगाराच्या आगार व्यवस्थापक आदरणीय मनीषा गवळी मॅडम या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आहेत. त्यानंतर कार्यक्रमाला आपले रामराज साहेब, त्यानंतर ए डब्ल्यू साहेब आणि आपल्या तालुक्याचे सायना येथील सरस्वती विद्या मंदिरचे उपशिक्षक आदरणीय सर या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित झालेले आहेत. त्यांनी सर्वांना स्वागत करायचं आहे.
येतोय, कोणी विद्यार्थी वाहतोय, कोणी काय करतोय. आपल्या देशाच्या देव देशाच्या जाऊ द्या, पूर्ण जगातल्या प्रगतीमध्ये आपलाही हातभार आहे, कारण जे काही शिकतायत ते प्रगती करतायत, आचार इकडचे इकडचे विचार तिकडे वाहून देत आहेत त्या स्वरूपात, प्रवाशाच्या स्वरूपात आपला त्याचा हातभार आहे. म्हणून आपल्या चालकाचा हा सत्कार झाला पाहिजे. या आपल्या महामंडळाने लक्षात घेतल्यामुळे महामंडळ आपल्या चालक दिन म्हणून साजरा चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून चालक दिन साजरा होत आहे आपला. तर तुमच्या प्रती आमच्या अतिशय प्रांजळ आणि प्रामाणिक भावना आहे की चालक नसला तर काहीच नाही. कारण महा महाभारतामध्ये बी एवढा युद्ध झाला, परंतु श्रीकृष्ण प्रत्यक्ष सारथी झाले लढवय्यापेक्षा. तसे तुम्ही त्यांचा दर्जा तुम्हाला आहे, तुम्ही देखील सारथीच आहात. भगवंताशी तुमची कंपॅरिझन होऊन राहिलेली आहे. याच्या यापेक्षा मोठा सन्मान दुसरा कोणताच नाहीये. तर असे
असेल अशांचा आपण एक सत्कार ठेवण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. जास्त वेळ तुमचा नाही घेता, कारण मलाही माहिती की सगळ्यांना आपल्याला प्रत्येकाला कुठली ना कुठली फेरी असणार आहे. तर मी गायकवाड साहेबांना सांगेल प्रत्येकाचं नाव.
त्यानंतर ए पी हरी तीस नऊ चौऱ्याहत्तर. त्यानंतर I S Shah. तिथे राहत नाही, राहिली तर स्वतः काम करणारा चालक.
माझं भाषण होणार आहे, कोणाला ऐकायचं असेल त्याला ऐकायचं असेल त्याला निघून जा, म्हणजे मला कळेल ना.
हा, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. बरोबर, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. जेव्हा भाषण लागलं तेव्हा ऐकून घ्या.
मला पाठवा नेमकं काय रेकॉर्डिंग करून ठेवलंय ते, भलतंच रेकॉर्डिंग करून ठेवायला,
हो, तुमची बदली झाली तेव्हाच.
हो.
आता भलतंच रेकॉर्डिंग करून ठेवा.
बोलू नका हो तुम्ही, मी शूटिंग करायलो.
माझे डोळे उघडे ठेवा. का गरज पडली चालक दिन साजरा करायची? कारण चालकाने आपला चालक सगळ्यांना राब राब राबतोय, सगळ्यांसाठी करतोय.